शिवसेना पुरस्कृत ऑल इंडिया एअरपोर्ट्स एव्हिएशन एम्प्लॉईज युनियनच्या कार्यालयाच्या उद्घाटनाचे सचिव आदरणीय संजयजी मोरे साहेब, आमदार प्रकाशजी सुर्वे साहेब, आमदार मंगेशजी कुडाळकर साहेब, मुरजी पटेल साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्यांच्या खास आमंत्रणाला मान देऊन आम्ही सगळे त्या ठिकाणी उपस्थित आहोत ते सरचिटणीस कुणालजी सरमळकर, संजीवजी शहा, रितेशजी राय, व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, या युनियनमध्ये काम करणारे विमानतळावरील सर्व कर्मचारी, अधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनी, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पुरस्कृत या युनियनची स्थापना झाली आणि त्या कार्यालयाचं उद्घाटन देखील होत आहे. या कार्यालयाचं उद्घाटन करत असताना व्यासपीठावरच्या सर्व सन्माननीय मान्यवरांना मनापासूनचा आनंद आहे, कारण मुंबईच्या एअरपोर्टवर माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालची संघटना असणं हे आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं आनंददायी बाब आहे. मी मगाशी गाडीतनं येताना सांगत होतो की ज्यावेळी पहिल्यांदा आमदार झालो, वयाच्या 27व्या वर्षी मोरे साहेब मी पहिल्यांदा आमदार झालो आणि आपल्याला आश्चर्य वाटेल, टाळ्या वाजवण्यासारखी गोष्ट पुढे आहे का? मी 27व्या वर्षी आमदार झालो आणि 27व्या वर्षी आमदार झाल्यानंतर मुंबईवरनं नागपूरला जाणाऱ्या एअर इंडियाच्या विमानामध्ये मी पहिल्यांदा बसलो. 27 वर्षानंतर मी विमानामध्ये बसलो. विमानामध्ये बसत असताना माझी झालेली अडचण हे मी जाहीरपणे सांगू शकत नाही, कारण विमानात जाताना मला असं सांगितलेलं होतं की विमानाचा आवाज मोठा असतो, टेक ऑफ घेताना कानामध्ये कापूस घालावा लागतो, हळू बोलावं लागतं, त्याचं कानाचे दडे सुटत नाही, असं जे जे काय सांगितलं होतं लहानपणापासून ते सगळं साठवून ठेवलं होतं, ते सगळं घेऊन विमानामध्ये बसलो. आणि त्याच्या पुढचा पराक्रम असा केला होता की आमदार झाल्यानंतर विमानातनं पहिला प्रवास करत असताना त्या एअरपोर्टच्या समोरचं जे नंदगिरी रेस्ट हाऊस आहे तुम्हाला माहित असेल, तिथं वशिल्यानं आम्ही राहिलो.
आणि वशीला राहिल्यानंतर आमचं 5:45चं एअर इंडियाचं फ्लाईट होतं नागपूरला आणि त्या फ्लाईटसाठी uday samant 5:15 वाजता आले.
रूममध्ये येत नाही.
5:15 वाजता आले.
आला की सांगेल.
त्या पोलिसांना आम्ही सांगितलं, माझा एक मित्र होता, त्याला मी सांगितलं की एअर इंडियाच्या विमानाला जायचं आहे. ते म्हणले 5:15 वाजलेले आहेत. म्हणजे 5:15 वाजले तर काय झालं, अजून अर्धा तास आहे विमानाला. त्यांनी मला विचारलं कुठे एसटी स्टँडवर आलायस की विमानात? कारण 27 वर्षाचा होतो, आमदार देखील वाटत नव्हतो, जीन्स आणि टी शर्ट घातलेला होता, त्याच्यामुळे कोणतरी आलाय म्हणून त्यानं मला सांगितलं तुम्ही काय एसटी स्टँडवर आलेले नाही. मग शेवटी माझं कार्ड काढलं आणि मी त्यांना दाखवलं की मी या महाराष्ट्र राज्याचा आमदार आहे. ते म्हणले तुम्ही आमदार असाल नाही तर खासदार असाल, आमचं काय ते विंडो क्लोज झालेली आहे, त्याच्यामुळे आता तुम्हाला पुढच्या फ्लाईटने गेलं पाहिजे. मग आम्ही अक्कल खाती त्यावेळी 2004ला 15-15 हजार रुपयाची परत 2 तिकीटं काढली आणि विमानाने गेलो. अशी आमची विमानात बसायची परिस्थिती होती. तर तशी आता काही नाहीये. आणि आता जर झाली तर माझं त्यांना युनियन सांभाळणारं या ठिकाणी प्रस्थापित होतंय, त्याच्यासारखा दुसरा आनंद गुरुजीबाई असतील, कुणालजी असतील, माझे सर्व सहकारी असतील, ज्या ज्यावेळी मला भेटतात त्याच्यावेळी मी त्यांना स्पष्ट असं सांगितलंय की या विमानतळाच्या चांगल्या कामासाठी कधीही माननीय शिंदे साहेबांचा उपयोग करा असं शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे. पण जर युनियनकडनं वावगं काय झालं तरी देखील आपली काय खैर नाही, हा देखील निरोप एकनाथ शिंदे साहेबांचा. आज आमचं कार्यालय उघडलं म्हणजे आमची जबाबदारी संपली नाही. कार्यालय हे कार्यालय नसून तुमचं घर असलं पाहिजे. घरामध्ये जशा अडीअडचणी सोडवल्या जातात तशा आमच्या ह्या कार्यालयात तुमच्या अडीअडचणी सोडवल्या गेल्या पाहिजे. आणि दुसरी एक गोष्ट सांगतो, समोरच्यानं कोणी दादागिरी करूच नाही. दादागिरी बरोबर ना प्रकार झाला असतो. आमची ताई आहे, मला वाटतं की तिचा आदर्श आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे. सकपाळ ताई, तिला किती फोन केले, तिला विभाग प्रमुख करतो म्हणून सांगितलं, तिला सगळं पद देतो म्हणून सांगितलं, फक्त विधानसभेचं तिकीट देतो असं बोलले नाही, बाकी सगळं देतो म्हणून सांगितलं. तरी माझ्या त्या भगिनीने सांगितलं की मी एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारलंय, मी कोणाच्या आमिषाला बळी पडणारी नाही, मी आता एकनाथ शिंदे साहेबांचाच विचार पुढे घेऊन जाणार आहे. त्याच्यामुळे असे धाडसी कार्यकर्ते या युनियनला जे लाभलेले आहेत ते आमचं सगळ्यांचं परमभाग्य आहे. मी कुणालजींना देखील विनंती करेन, सगळ्या युनियनच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करेन की आपली युनियन वाढवत असताना आपण एक विश्वास दिला पाहिजे आपल्या कर्मचाऱ्यांना की आमच्या कार्यालयामध्ये आल्यानंतर, आमच्या कार्यालयाकडे आल्यानंतर आम्ही तुमच्या जीवावर कुठचाही फ्लॅट घेणार नाही वरळीला.
बरोबर आहे की नाही? हे बॉन्ड करून द्या सगळ्या कर्मचाऱ्यांना. आम्ही तुमच्या जीवावर आमचं घर करणार नाही, आम्ही तुमच्या जीवावर आमचं घर चालवणार नाही, आम्ही पाकिटावर आमचा उदरनिर्वाह करणार नाही पदाधिकारी म्हणून. हा तुम्ही ज्यावेळी विश्वास विमानतळाच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना द्याल त्यावेळी तुम्हाला त्यांच्याकडे जायची गरजच नाही. आपल्या या कार्यालयामध्ये हजारोंची रांग लागेल. हे आमचं घर आहे, हे आमचं युनियन आहे, तो युनियन आमच्यासाठी काम करतोय. आणि हीच मागणी एकनाथ शिंदे साहेबांची अपेक्षा आहे. मी अनेक युनियन लीडरना जवळून बघितलेले आहे, मग ते विमानतळाचे असतील, हॉटेलचे असतील, कारखानदारीमधले असतील. एक योगायोगानं फक्त किस्सा सांगतो की काल माझ्या रत्नागिरीमध्ये हेनकेल नावाची एक कंपनी आहे, तिथे एक फार मोठं आंदोलन झालं. आणि आंदोलन कशामुळे झालं तर गेले कित्येक वर्ष त्या 17-18 लोकांना त्या मालकानं परमनंट केलेलं नव्हतं. पण याच्यामध्ये दोन्ही बाजूची चूक असते. महत्वाचं मी सांगतो की कर्मचाऱ्यांना देखील विनंती करतो आणि मालक वर्गाला देखील आमची सगळ्यांची विनंती आहे की तुम्ही कर्मचाऱ्यांना नोकर म्हणून किंवा गडी म्हणून वापरून उपयोगाचं नाही, ते तुमच्या कुटुंबातले घटक आहेत. असं जर मालकानं प्रेम केलं तर युनियनची देखील आवश्यकता लागत नाही. असं प्रेम मालकाने केलं पाहिजे. आणि मला 7-7:30 वाजता फोन आला की आंदोलन झालं आणि सगळ्या कर्मचाऱ्यांनी त्या मालकाला लॉक करून ठेवला. ते मालकाचा मला फोन आला, मी नाव तुमच्या कानात सांगितलं, तर सगळ्यांच्या ओळखीचा मालक आहे. ते म्हणला की 20 वर्षानंतर मी तुमच्याशी बोलतोय, 20 वर्षापूर्वी तुम्ही माझ्या एका प्रश्नाचं उत्तर मला मिळवून दिलं होतं, असं झालं होतं, तसं झालं होतं, हे झालं होतं. मला समोरचे फक्त त्याला बंद करून ठेवतायत हे फक्त त्यांनी सांगितलं, समोरच्यांची बाजू त्यांनी सांगितली नाही. मी काही माझे पदाधिकारी तिथं पाठवले, त्या सगळ्या कर्मचाऱ्यांना विचारलं की नक्की तुमची अडचण काय? त्यांनी सांगितलं की साहेब 30-30 वर्ष आम्ही काम करतो पण आम्ही परमनंट होऊ शकलो नाही. पण त्याच्या पुढच्या एक तासामध्ये उद्योग मंत्री म्हणून तुमचा सहकारी म्हणून एका तासात त्यांना परमनंट केले, ती चिंता तुम्ही सोडून द्या, असे आम्ही सगळे काम करणारे कार्यकर्ते आहोत. एका तासामध्ये सगळ्या लोक परमनंट झाली. पण ही परमनंट करत असताना मी मात्र कर्मचाऱ्यांना सांगितलं की आंदोलन केलं पाहिजे याबद्दल दुमत नाही, पण ज्याच्याकडे परमनंट व्हावं म्हणून आपण मागणी करतोय, ज्याच्याकडे परमनंट व्हावं म्हणून आपण त्याच्याकडनं परमनंट झाल्यानंतर पगार घेणार आहोत, त्याला आपण बंद करून ठेवतो. उद्या माझ्या शब्दासाठी कदाचित 17 लोकांना त्यानं परमनंट केलं असेल, पण काहीतरी घुसपट काढून भविष्यामध्ये या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्रासदायक ठरू शकतात हे देखील मी त्या सहकाऱ्यांना सांगितलं. आणि हीच माझी आपल्याला विनंती आहे, तुमच्या न्याय हक्कासाठी तुम्हाला लढायची गरज आहे. आम्ही सगळे आहोत, आम्ही तुमची ढाल आहोत, तुम्हाला आता अजिबात लढायचं नाही.
पण आपल्या वागण्यामुळं आपण ज्या कंपनीमध्ये काम करतो, ज्या विमानतळावर काम करतो, त्या विमानतळावर येणाऱ्या लोकांना त्रास होता कामा नये, ही दक्षता आपण सगळ्या कर्मचाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. मी अनेक वेळा अनेक गोष्टी सांगतो की ज्यावेळी एसटीचं आंदोलन झालं होतं, आपल्याला माहित असेल, कदाचित काही त्यावेळेच्या युनियन लिडरना माझा आगाऊपणा वाटला असेल, पण मोरे साहेब, मी युनियन लिडरना असं सांगितलं होतं की ज्यावेळी तुम्ही एसटीचं आंदोलन करता, एसटी बंद करता, त्यावेळी एक विचार फक्त मनामध्ये आणा की ज्यांची एसटी तुम्ही बंद केलेली आहे त्या आम आदमी माणसानं किंवा आम पब्लिकनं जर आंदोलन केलं तर या महाराष्ट्रामध्ये परिस्थिती काय निर्माण होईल. त्याच्यामुळे आपण बांधील हे प्रवाशांशी आहोत, आपण बांधील शासनाशी आहोत. आपण विमानतळ इतक्या चांगल्या पद्धतीनं चालवलं पाहिजे की आपलं विमानतळ हे जगातलं भारी विमानतळ आहे असं लोकांनी म्हटलं पाहिजे. एवढं चांगलं काम आपण सगळ्यांनी मिळून करावं, एवढीच या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला विनंती करणार आहे. अनेक गोष्टी आपल्या युनियनशी निगडीत आहेत, अनेक युनियनकडनं तुम्हाला वेगवेगळे अनुभव देखील आलेले आहेत. कधी कधी मला आश्चर्य वाटतं, काही लोक आउट ऑफ the way जाऊन धाडस कसं करू शकतात. म्हणजे फूड कोर्ट मधलं गाळा माझा, माझ्या नावावर दिलाय तुम्हाला, पण तुम्ही चालवत जरी असले तरी तुम्हाला मिळणारे पैसे युनियन लिडरला द्यायचे, हा कुठचा प्रकार आहे? म्हणजे ज्याचा गाळा आहे त्याला काही नाही, जो चालवतोय त्याला पण काही नाही, पण त्याच्या कमाईतले निम्मे पैसे हे जर युनियन लिडरला द्यावे लागत असतील तर अशा संघटनांवर बहिष्कार घातला पाहिजे. त्या मताचा मी सांगू शकतो. आमचं चुकत असेल, आमच्या युनियनचं चुकत असेल तर आम्ही संवाद करणारे आहोत, आम्ही तुमच्याशी चर्चा करणारे आहोत. एखाद्या गोष्टीमुळे तुमचा अन्याय होणार असेल तर तुम्ही मला जर सांगितलं, मोरे साहेबांना सांगितलं, प्रकाश दादांना सांगितलं, मुरजीबाईंना सांगितलं आणि आम्ही तुमचं जर ऐकलं नाही तर तुम्ही शिंदे साहेबांना जर सांगितलं तर सर्वसामान्य माणसाला न्याय देणारं शिंदे साहेबांचं नेतृत्व आहे. तुम्हाला न्याय दिल्याशिवाय ते गप्प बसणार नाही. पण या सगळ्या गोष्टी खरोखरच धाडसानं काही लोक करतात. युनियनचे पैसे, मला कोणीतरी मगाशी सांगत होतं, साहेब आता या युनियनचा पुढचा प्रवास कसा राहणार आहे? म्हटलं प्रवास कसा राहणार आहे म्हणजे मला कळलं नाही. नाही साहेब, ह्याच्यामध्ये पोटेन्शियल भरपूर आहे म्हणाले. तर पोटेन्शियल भरपूर म्हणजे काय? आता म्हणाले तुमचा फोटो लागलाय, त्याच्यामुळे तुमच्या फोटोमुळे अनेक लोक फुकट आता विमानानं प्रवास करू शकतात. म्हणजे काही लोकांची मानसिकता बघा, जे पूर्वी झालेलं आहे, जे पूर्वीचे लोक करत होते तेच कदाचित तुम्ही करू शकता, अशा पद्धतीची प्रतिमा त्या युनियन लिडरनी करून ठेवली. पण आपल्याला असं काही करायचं नाही. आपल्याला जसा तुम्हाला न्याय द्यायचा आहे तसा त्या विमानतळाला देखील न्याय द्यायचा आहे. आपल्याला विमानतळाचं काही घ्यायचं नाही.
पण या सगळ्या परिस्थितीमध्ये कुणालजी असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, ते ज्या ज्यावेळी माझ्याशी चर्चा करतात, मी त्यांना हे देखील सांगितलंय की आपल्यावर जर अन्याय करण्याची परिस्थिती फार टोकाला गेली तर तुमचा एक सहकारी म्हणून, तुमच्या कुटुंबातला म्हणून मी गौतमभाई अदानींशी देखील चर्चा करायला तयार आहे, अशी स्पष्ट भूमिका माझ्या. पण कुठेतरी आपण देखील नियोजन केलं पाहिजे. आपण देखील नियोजन करत असताना समोरच्याला त्रास होणार नाही ही देखील आपण सगळ्यांनी मिळून भूमिका घेतली पाहिजे. आता याच्यामध्ये काही मला पॉइंट्स लिहून दिलेत, मी वाचून दाखवत नाही. गरजू कामगारांना, बरोबर ना, म्हणजे काय एकेकाच्या डोक्यामधल्या कल्पना आहेत बघा. गरजू कामगारांना विमानतळ प्रवेशासाठी जे पास मिळतात, मी मुद्दाम गरजू असं म्हणतो, गरजू म्हणजे गरीब कामगारांना, जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत अशा कामगारांना जे प्रवेशासाठी पास मिळतात त्याच्यामध्ये देखील काही महाभागांनी भ्रष्टाचार केला. म्हणजे मेलेल्याच्या टाळूवरची लोणी खाणारी अवलाद जर कुठं असेल तर काही युनियनमध्ये आहे. अशी युनियन आपल्याला तयार करायची नाही. एकनाथ शिंदे साहेबांना बदनाम करणारी युनियन आपल्याला तयार करायची नाही. या देशातली मी जबाबदारीनं सांगतोय, मी मुंबई पुरतं मर्यादित तुम्हाला ठेवत नाही. या देशातली सगळ्यात आदर्श आणि सगळ्यात चांगली संघटना जर कुठची आहे तर ती आज आम्ही ज्या युनियनचं उद्घाटन केलं, ज्या कार्यालयाचं उद्घाटन केलं, ती संघटना देशातली सगळ्यात चांगली संघटना आहे असं आम्हाला सगळ्यांना मिळून विचार करायला पाहिजे. मी मध्ये एकदा कुणाला सांगितलं की तुम्ही मुंबई पुरता आता विचार करू नका. मुंबईचं युनियन पादाक्रांत झालं, मुंबईचं विमानतळ पादाक्रांत झालं की तुम्ही नवी मुंबईकडे आलं पाहिजे, तुम्ही पुण्याला गेलं पाहिजे, तुम्ही नाशिकला गेलं पाहिजे, छत्रपती संभाजीनगरला गेलं पाहिजे. नाशिकला केली, नाशिकला काय केलं बघा. नाशिकला एवढी संघटना आपली फास्ट आहे, पण नाशिकला ऑफिस जरी टाकलं असलं तरी जे सुरुवातीला मी सांगितलं ते नाशिकचं ऑफिस युनियनच्या लोकांना घर वाटलं पाहिजे. बाकीच्या लोकांनी जे केलं ते आपल्याला करायचं नाही, ते पवित्र ठिकाण आहे अशा पद्धतीचा भाग सगळ्यांना. तर नाशिकला आता युनियन झालं, आता पुणा आहे. मी यांना म्हटलं की आता रत्नागिरीला छोट्याचं एअरपोर्ट आम्ही सुरू करतोय, तिथं देखील 50-60 लोक कामाला लागणार आहेत, तिथं पण आपलं युनियन करून टाका. ज्या हॉटेलमध्ये आपण आता कार्यक्रम करतोय तिथं पण चांगलं युनियन करून टाका. ते आहेत मागे, ते घाबरूनच पळतील. हे काय म्हणतात ते म्हणले इथे एंट्री दिली, आता घुसायचाच प्रयत्न करतात. पण तुमचं देखील अभिनंदन आणि धन्यवाद तुम्हाला एवढ्यासाठीच देतो की शेवटी अशा प्रामाणिक काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या मागे तुमच्यासारखे उद्योजक जर उभे राहिले तर ज्यावेळी तुमच्यावर संकट येईल तेव्हा ही सगळी फलटण तुमच्यावर.
तरी पण ते म्हणतील हात जोडतो पण युनियन करू नका. पण जर आम्ही युनियन केलं, हे पण सांगतो, जर आम्ही युनियन केलं तर जसं आम्ही कर्मचाऱ्यांचा फायदा बघतो तसं या हॉटेलचा फायदा बघितल्याशिवाय गप्प बसणार नाही. तुम्हाला फायदा होईल अशा पद्धतीने. मोरे साहेब, मी परवा जेव्हा या सगळ्यांची चर्चा केली, आपण शिवसेना म्हणून काम करतो, धनुष्यबाण म्हणून काम करतो, वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे नेणारी शिवसेना म्हणून आपण सगळे काम करतो. तर माझी या सगळ्यांना विनंती आहे, या सगळ्यांनी जेवढी जेवढी हॉटेल्स आहेत, जेवढी जेवढी हॉस्पिटल्स आहेत, जेवढी जेवढी मॉल आहेत, त्या ठिकाणी शिवसेनेचा झेंडा फडकवला पाहिजे, ही माझी प्रामाणिकपणाची भावना आहे. आपल्याला त्यांना न्याय द्यायचा. मी काही युनियनची तुम्हाला नावं सांगेन की कशा पद्धतीनं बाजार मांडतात. मला त्यांच्यावर बोलून त्यांना दुखवायचं देखील नाही, त्यांच्यावर टीका देखील करायची नाही, पण आपण काय चांगलं करणार आहोत हे मला तुम्हाला सांगायचं आहे. आज सगळ्या निळ्या टी शर्ट मध्ये इंडिगोवाल्यांना बघितल्यानंतर माझी देखील कॉलर टाईट झाली. पुढच्या वेळी येताना असा इंडिगोचा टी शर्ट दिला तर मी पण घालून येईन. पण इंडिगोच्या सगळ्या मंडळींनी एक लक्षात ठेवलं पाहिजे, तुमचा प्रश्न किती वेळा सुटला, किती वेळा सुटला? ज्यावेळी आपण एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला, त्याच्यानंतर जी मॅनेजमेंट तुमच्याकडे ढुंकून बघत नव्हती ते आम्हाला सगळ्यांना पायघड्या घालायला लागली. हे आपल्या युनियनचं यश आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायचं. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने जशा महत्वाच्या आहेत तशा आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने देखील महत्वाच्या आहेत. कारण विमान सेवा ही जगातली अतिशय वेगानं एका ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणापर्यंत पोहोचवणारी सेवा आहे. लोक असं म्हणतात ही श्रीमंतांची सेवा आहे. मी आवर्जून सांगेन की ज्या दिवशी नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान देशाचे झाले आणि उडान नावाची योजना ही आपल्या देशामध्ये सुरू झाली, आज 1600 रुपयामध्ये देखील शेतकरी कुटुंबातले लोक विमानानं प्रवास करतायत. हे आपल्या देशात घडतं, ते बाकी कुठच्याही देशात घडत नाही. आणि यासाठीच ही आपल्याला सेवा जपायची आहे. त्याच्यासाठी जे जे काय आपल्याला चांगलं करता येईल ते ते आपल्याला करायचं आहे आणि त्याच्यासाठी आपण पुढे जायचं. कर्मचाऱ्यांमधला आत्मविश्वास कसा असतो ते मुरजीभाई तुम्हाला मी सांगतो. अर्धा तास अगोदर विमानतळावर आलो हा किस्सा मी तुम्हाला सांगितला, पण त्याच्यातला अजून एक किस्सा सांगितला नाही. कर्मचाऱ्यांमध्ये आत्मविश्वास आणि समोरचा जो प्रवासी असतो त्याच्यामध्ये आत्मविश्वास कसा निर्माण करायचा असतो ते फक्त विमानतळावर काम करणारे कर्मचारी, विमानामध्ये काम करणारे कर्मचारी एवढंच करू शकतात, बाकी कोणी करू शकत नाही. याचा मला अनुभव आला.
की जसं तुम्हाला सांगितलं की सकाळच्या फ्लाईटनं मी नागपूरला गेलो, तसं पूर्वी एक विधान भवनामध्ये पद्धत होती की एअर इंडियाचं बुकिंग जे आहे ते करायला विमानतळावर यायला लागायचं नाही, तेव्हा ऑनलाईनची सिस्टीम नव्हती. तर विधी मंडळामध्ये जे प्रधान सचिव आहेत विधानसभेचे ते आम्हाला बुकिंग करून द्यायचे. तसं आम्ही बुकिंग केलं, तोच मित्र माझ्याबरोबर, आणि मला सीट कुठची मिळाली असेल, डायरेक्ट शेवटची, म्हणजे पार्टिशन असतं त्याच्या अलीकडच्या त्या 3 सीट असतात, त्या 3 सीट मधल्या 2 सीट मिळाल्या, एक खिडकीकडची मिळाली, मध्ये दुसरं कोणतरी बसलं होतं आणि एक मित्राला मिळालं. त्यांनी अनाउन्समेंट केली की 50 मिनिटांमध्ये हे विमान मुंबईला पोहोचेल. आम्ही घड्याळ लावलं 50 मिनिटात, आणि एक 40-45 मिनिटं झाली असतील, वरनं लाईट दिसतात ना, ते सगळे लाईट दिसायला लागले. मी म्हटलं चला मुंबईत आपण 45 मिनिटात पोहोचणार. एक 5-7 मिनिटं झाली, लाईट गायब झाली. परत 5-7 मिनिटांना लाईट आली, परत 3-4 मिनिटांना लाईट गायब झाली आणि ते विमान गोलगोल गोलगोल फिरायला लागले. एक 5-7 मिनिटं झाल्यानंतर, 10 मिनिटं झाल्यानंतर माझं लागलं पॅल्पिटेशन वाढायला. पण हे नवीन काय, लाखात एखादा अपघात होतो मी ऐकलं होतं, पण माझाच होतो की काय? कारण विमान सारखं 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 फिरत होतं. 50 मिनिटाचे 55 मिनिटं झाले, सव्वा तास झाला, विमान काय खाली लँड व्हायची शक्यताच नाही. म्हणून ते मध्ये जे गृहस्थ बसले होते त्यांना म्हटलं तुम्ही त्या सीटवर बसा, आणि माझ्या मित्राला ह्या सीटवर बोलवलं. त्याला म्हटलं तुला काही कळलंय काय? म्हणतो काय, 50 मिनिटाची म्हटलं सव्वा तास झाला, काहीतरी गडबड आहे, बहुतेक आपल्याच नशिबात आहे. तर तो पण घाबरला, तो पण गावाकडचा होता. तो घाबरल्यानंतर तो म्हणाला तर विचारायचं कोणाला, आता विचारायचं आणि काहीतरी वेगळं असेल तर आमदाराचं अज्ञान समोर यायचं, बरं विचारलं नाही आणि खरोखरच काहीतरी गडबड झाली असेल, आपला आपण काय कोणाला तरी वाचवू शकतो म्हणून विचारायचं, ही भावना मनामध्ये होती. आणि 1.5 तास जोपर्यंत जवळ आला तेव्हा मग मी त्या क्रूला बोलवलं आणि मी त्यांना हिंदीमध्ये विचारलं की भानगड काय, लाईट दिसतोय जातोय, दिसतोय जातोय, विमान तुम्ही खाली उतरवत नाही. मी असं व्याकुळतेला येऊन सांगितलं, माझी आपल्याला विनंती आहे की तुम्ही पायलटला जाऊन विचारा काय प्रॉब्लेम आहे का. म्हणजे जसं ड्रायव्हरला जाऊन विचारा म्हणून सांगतो ना एसटीच्या, असं मी सांगितलं. त्यांच्या हसण्यावरूनच माझ्या लक्षात आलं की आम्ही गावाकडचे त्यांनी ओळखलेलं आहे. आणि त्यांनी त्यावेळी मला सांगितलं की ट्रॅफिक कंजेशन असल्यामुळं हे फ्लाईट अजून 20 मिनिटानंतर उतरणार आहे. तेव्हा मला कळलं की आकाशामध्ये देखील ट्रॅफिक असतं.
तोपर्यंत मला माहित नव्हतं की आकाशामध्ये सुद्धा ट्रॅफिक असतं. त्याच्यामुळे आता त्या क्रूनं जे मला सांगून ठेवलेलं होतं आणि त्याच्यानंतर तुम्हाला आश्चर्य वाटेल मी क्रू बद्दल का सांगतो, कर्मचाऱ्यांबद्दल का सांगतो, मला सवय होती की असं काही झालं की पाल्पिटेशन वाढायचं. त्यांनी त्या 3-4 मिनिटामध्ये विमान काय, पायलट काय करतो, विमानाची परिस्थिती काय असते, विमान खरोखरच जर अडचणीमध्ये आलं तर कसे अलार्म वाजतात, त्याची सिच्युएशन काय असते, हे सगळं झाल्यानंतर मी जेव्हा खाली उतरलो तर लोकांना असं दाखवलं की मी रोज सकाळ संध्याकाळ विमानाचा प्रवास करतो. हा कॉन्फिडन्स कुणी आणला माझ्यामध्ये, तर त्या कर्मचाऱ्यांना आणला. म्हणून विमानतळावरच्या आणि विमानातल्या कर्मचाऱ्यांना अनन्य साधारण असं महत्व आहे. त्यांचा देखील मान सन्मान राहिला पाहिजे, ही आमच्यासारख्याची भूमिका आहे आणि तीच भूमिका घेऊन हे कार्यालय, हे युनियन भविष्यामध्ये कार्यरत राहणार आहे, एवढंच मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. या कार्यालयाचं उद्घाटन झालं ते एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं, मोरे साहेबांच्या वतीनं या ठिकाणी मी जाहीर करतो. एक आदर्श संघटना देशातली आपण सगळ्यांनी मिळून निर्माण करावी ही देखील सदिच्छा देतो. आणि एक दिवस असा येईल की हा मेळावा तुम्हाला शिवाजी पार्कला घ्यावा लागेल. एवढे कर्मचारी आपल्या युनियनमध्ये असतील आणि साहेबांना देखील वाटेल की माझ्या नेतृत्वाखाली शिवसेना पुरस्कृत चालणारी जी युनियन आहे ती आदर्शवत अशी युनियन आहे आणि मला अपेक्षित असलेलं काम त्या सगळ्या युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे, असं ऐकण्याचं भाग्य आमच्या सगळ्यांच्या नशिबी येवो एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. यायला उशीर झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांची जाहीर दिलगिरी व्यक्त करतो आणि ज्यावेळी हाक माराल त्यावेळी uday samant तुमच्या सोबत आहे हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बरं, एक चिठ्ठी आलेली आहे, खरं तर तुम्ही भाषणामध्ये बोलायचं होतं. कुणाल सरमळकर यांचा परवा वाढदिवस आहे ना, तर तुम्ही घोषणा करा. बरं, मोरे साहेबांच्या वतीनं कुणाल सरमळकरांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि संजय मोरे साहेबांनी वाढदिवसाची भेट म्हणून साहेबांच्या परवानगीनं तुम्हाला पूर्ण विमानतळाचं प्रमुख करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि मी मोरे साहेबांना विनंती करतो की शाल घालून सरमळकरांचा देखील आपण सत्कार करावा.
भाई एक नंबर. हम तुम्हारे साथ हैं. एक नंबर भाई.
वाढदिवसाच्या त्यांना शुभेच्छा देतो. कोणीतरी म्हणाले एक नंबर भाई, आपला भाई 2 नंबरचा नाही का? तर कुणालला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्याचं वय किती आहे मला माहित नाही, त्यांनी सांगत नाही, पण ज्या पद्धतीनं कुणाल माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतोय, त्यांच्यावर विश्वास ठेवून काम करतोय, असे पदाधिकारी महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेबांना प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर मिळाले तर साहेबांना अभिप्रेत शिवसेना पूर्ण महाराष्ट्रामध्ये निर्माण होईल. ही वस्तुस्थिती आपल्या समोर मांडतो. पुन्हा एकदा कुणालचं मनापासून कौतुक करतो. पार्टी कधी येणार आहे माहित नाही.